अजिंक्य भारत अजिंक्य जनता ललकारत सारे. अजिंक्य भारत अजिंक्य जनता.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिनानिमित्त खास विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य मिळावं शिक्षणामध्ये, सामाजिक कार्यामध्ये त्यांना गोडी लागावी म्हणून गेल्या बारा ते तेरा वर्षापासून बीड जिल्ह्यात सामाजिक कार्य करत असणाऱ्या सीमा ओस्तवाल यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. कारण त्यांनी आतापर्यंत अनेक मुलांना, मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाचं स्वातंत्र्य निर्माण होईल असं कार्य नक्कीच केलेलं पाहायला मिळत आहे. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. स्टार्ट. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं या ज्ञानभूमीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही सामाजिक कार्य करत आहात. आपला परिचय पूर्ण काय आहे, काय सांगाल?
अ, सर, माझा परिचय म्हणजे माझं नाव जर बघितलं तर सीमा मनोज ओस्तवाल आहे आणि मी गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून मागच्या चौदा वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे.
समाज कार्य करत असताना नेमकं स्वातंत्र्य दिनसुद्धा आहे उद्या आणि विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, शिक्षणाचं स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून तुमचं कार्य कौतुकास्पद आहे. आतापर्यंत किती विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही शिक्षणाचं साहित्य घेऊन त्यांना मदत केली आहे? एकंदरीत कोणत्या कोणत्या शाळा निवडल्या आणि आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना तुम्ही मदत केली, काय सांगाल?
सर, आपण तर हा उपक्रम जो शालेय साहित्य उट उपक्रम आहे आपला वाटपाचा, तर तो मागच्या बारा वर्षापासून चालू आहे आणि याच्यामध्ये ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, जिल्हा परिषदचे जे विद्यार्थी आहेत किंवा उर्दू शाळेतील जे विद्यार्थी आहेत, अशा आत्तापर्यंत लाखो विद्यार्थ्यांना आपण हे शालेय साहित्य वाटपाचं काम केलेलं आहे. तर या काम करत असताना सर मी बघितलेलं आहे की बऱ्याचशा मुलांना म्हणजे शिक्षकच असं सांगतात की जर दोन घरात एक बहीण आणि एक भाऊ जर असला तर सकाळच्या जी शाळा असते तर सकाळच्या शाळेत एक भाऊ अर्धी वही त्याच्यात लिहितो आणि मध्ये पेज फोल्ड केलेलं असतं अर्ध्या वहीमध्ये आणि दुसरी अर्धी वही जी असते ती बहिणीची किंवा भावाची अशी असते आणि तिथून पुढून भाऊ आणि बहीण लिहितात. म्हणजे जर ग्रामीण भागातली जी परिस्थिती बघितली, जिल्हा परिषद शाळेची जी परिस्थिती बघितली तर ते शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, मोलमजुरी जे करणारे आहेत, तर त्यांच्याकडे एवढे पैसे नाही आहेत की ते शालेय साहित्य मुलांना घेऊन देऊ शकतात आणि त्याच्यामुळं ते लेकरं शिक्षणापासून वंचित राहत आहेत. म्हणून आमच्या ही गोष्ट लक्षात आली आणि मागच्या बारा वर्षापासून आपण हा शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम घेत आहोत.
दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे मागच्या दोन महिन्यामध्ये पंधरा जून ते पंधरा ऑगस्टपर्यंत आत्तापर्यंत ह्या दोन महिन्यात किती मुलांना साहित्य दिलं आहे शाळेमध्ये जाऊन?
हं. हं.
एकंदरीत मनामध्ये काय तुमच्या काय वाटतं तुम्हाला?
सर, आता दोन महिने झालेत आणि शाळा सुरू होऊन, तर यावर्षी आपलं किमान सर बघा सत्तर हजार वह्या म्हणजे रजिस्टर, सत्तर हजार रजिस्टर, वीस हजार पेन, वीस हजार पेन्सिल आणि वीस हजार शॉर्पनरचं वाटप चालू आहे. आणि ज्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आपण घेतलेल्या आहेत तर त्या शाळेमध्ये जेवढी पटसंख्या आहे, म्हणजे ज्या पण आपण शाळा घेतल्यात आणि शिक्षकांनी आपल्याला जेवढी पटसंख्या दिलेली आहे तर त्या पटसंख्येच्या हिशोबानं आपण प्रत्येक शाळेला ते सामान दिलेलं आहे. म्हणजे मला आज सांगायला आनंद वाटतो की आत्तापर्यंत जे मी प्रामाणिक काम केलेलं आहे तर आत्तापर्यंत आपण जे गरजू विद्यार्थी आहेत तर लाखो विद्यार्थ्यांपर्यंत गुरु आनंद महिला प्रतिष्ठान ह्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून पोहोचलेलं आहे.
जिल्हा परिषद शाळा का निवडल्या, माध्यमिक का निवडल्या नाहीत, त्याबद्दल काही?
सर, जिल्हा परिषद याच्यासाठी मी निवडलेले आहेत की की जे जिल्हा परिषदमध्ये जे लेकरं जातात तर ते गोरगरीब लोकांचे, कष्टकऱ्यांचे मुलं आहेत आणि ज्या संस्थेच्या शाळा आहेत किंवा इंग्लिश मिडियम जे आहे तर तिथले पालक सदन घरचे आहेत किंवा ते विद्यार्थी सदन घरचे आहेत, त्यांच्याकडे फीस भरण्यासाठी पैसे असतात, सगळ्या मुबलक गोष्टी त्यांच्याकडे असतात. म्हणून आपण संस्थेच्या किंवा इंग्लिश इंग्लिश स्कूल जे आहेत तर त्या आपल्याला निवडलेल्या नाही आहेत, तर आपण फक्त जिल्हा परिषदच्याच शाळा निवडलेल्या आहेत, कारण तिथं गरजवंतांचे मुलं तिथं शिकतात आणि त्यांच्यासाठी आपण मदत करणं हे महत्त्वाचं आहे, म्हणून आपण त्या शाळा निवडलेल्या आहेत.
आतापर्यंत जिल्हा परिषदचे जे काही विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलात, काय सांगाल?
सर, आत्तापर्यंत किमान मला वाटतं यावर्षी हां यावर्षी किमान आपण तीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच पोहोचलो आहे आणि याचा मला आनंद आहे की आपण गरजवंतापर्यंत ती मदत पोहोचवलेली आहे, म्हणून यावर्षी तरी आपण तीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच पोहोचलो आत्तापर्यंत.
नक्कीच तुमचं कार्य कौतुकास्पद आहे. गेल्या अनेक दिवसापासून पेपरच्या माध्यमातून तुमच्या काही बातम्या आम्ही पाहिल्या, ऐकल्या. समाजसेवेचा वसा घेऊन तुम्ही गोरगरिबांना अन्नदानसुद्धा अनेक वेळा केलेलं पाहायला मिळालं आहे. एकंदरीत किती गावापर्यंत तुम्ही पोहोचलात, काय सांगाल?
सर, असं गावाचं म्हटलं तर मी असंख्य गावापर्यंत पोहोचले आहे. जर आमचं गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं जर बाकीचं कार्य बघितलं, हे शालेय साहित्य वाटप जो बाजूला जर ठेवलं आपण, तर गुरु आनंद महिला प्रतिष्ठान जे आहे तर वेगवेगळ्या क्षेत्रात आपण वेगवेगळ्या पद्धतीने काम करतो. जसं तुम्ही अन्नदानाचं जर म्हटलं तर सर आपण अन्नदानाचं जे काम आहे किंवा किराणा वाटपचं जे काम आहे तर असंख्य गावापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि मला तुम्हाला अजून एक आवर्जून सांगा सांगायला आवडेल की गुरु आनंद महिला प्रतिष्ठान मागच्या बारा वर्ष, फक्त बारा वर्षाचं त्याच्या आधीच सांगते मी, मागच्या बारा वर्षात आपण शिरसमार्ग सर्कल आहे जे गेवराई तालुक्यात आहे, तर शिरसमार्ग सर्कलमध्ये आपण किमान सर बारा वर्ष काम केलेले आहेत आणि तिथले आजूबाजूचे जे वीस खेडे आहेत तर त्या खेड्यांमध्ये काम केले. आणि मागच्या दोन वर्षापासून आपण बीड तालुक्यात काम करतोय, तर बीड तालुक्यातही आपण काम करत असताना जे बीड शहरातील आजूबाजूतील जे स्लम एरिया आहेत की जिथं झोपडपट्टी आहेत किंवा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, तर त्या गल्ल्यांमध्ये सुद्धा आपण तिथले लाभार्थी निवडून आपण त्यांना किराणा देण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष मला सर तुम्हाला आवर्जून अजून एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा आपण कोरोनाची परिस्थिती होती आणि कोरोनाच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक व्यक्तीला असं वाटत होतं की आपल्याला कोरोना होईल आणि तेव्हा ती व्यक्ती आपल्याच घरात राहत होती, म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्याला सुद्धा कुणी बोलत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाने अडीच हजार कुटुंबांना किराणा देण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सॅनिटायझरचं वाटप केलेलं आहे, मास्कचं वाटप केलेलं आहे आणि बीडमध्ये धान्य वाटप पण केलेलं आहे. म्हणजे असं म्हणतात ना की जिथे इच्छा असेल तिथं मार्ग असतो आणि त्यालाच ईश्वराची साथ असते. म्हणजे आम्ही इतक्या लोकांमध्ये गेलो पण आम्हाला कुठल्याही प्रकारची कोरोनाची लागण झाली नाही किंवा आमच्याकडे जे लाभार्थी होते त्या लाभार्थ्यांनाही कोरोना झालेला नाही. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारे काम करतो. जसं आपण म्हटलात की ईदचा सण आहे, रमजान आहे किंवा मग आंबेडकर जयंती आहे किंवा अशी महावीर जयंती आहे, अशा वेगवेगळ्या ज्या जयंती आहेत किंवा जे वेगवेगळे सण आहेत त्या सणाच्या माध्यमात सुद्धा सर आपण काम करतो. तर आपण जर बघितलं तर रमजानच्या महिन्यात आम्ही धान्य वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे किंवा आता जर म्हटलं तर यावर्षी बघा आपण सिव्हिलमध्ये किंवा जे शाहीन शावली दर्गा आहे तर तिथल्या आजूबाजूच्या स्लम एरियामध्ये सुद्धा आपण जेवणाचं वाटप केलेलं आहे. महावीर जयंती आपण झोपडपट्टीमध्ये साजरा केलेली आहे. असे असंख्य जे सण आहेत तर ते आपण एक मानवता धर्म आहे, आपण मानवता धर्म बघूनच आणि प्रॉपर लाभार्थी बघूनच आपण काम करतो, हे आज मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
नक्कीच तुमची वीस वर्षापूर्वीची परिस्थिती कशी होती आणि आज रोजी कशी आहे त्याबद्दल दोन शब्द.
सर, वीस वर्षाआधी जर म्हटलं तर सीमा हॉस्टेल झिरो होती, म्हणजे सीमा हॉस्टेलची जी परिस्थिती होती तीही झिरो होती. आणि आजही ईश्वराच्या कृपेने सर मला असं वाटतं की ईश्वराचा माझ्यावर आशीर्वाद आहे, प्रभू हनुमानजीचा माझ्यावर आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं आज जेही काही काम होतंय थोडंफार तर ते त्यांच्यामुळं होतंय. तर नश निश्चित मी असं सांगू इच्छिते की आज ईश्वराच्या कृपेने नक्कीच माझं चांगलं आहे, मी दोन टायमाला व्यवस्थित जेवू शकते आणि मला कुणाच्याही एक रुपयाची मदतीची वैयक्तिक मला गरज नाही आहे, म्हणजे एवढा तर फरक आहेच.
उद उद्या पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त स्वातंत्र्य दिन तर आहेच. गेल्या अनेक दिवसापासून आपणही पाहिला आहे, आपणही कार्यक्रम अटेंड केला आहे, त्याबद्दल विद्यार्थ्यांना नागरिकांना काय संदेश असेल की जेणेकरून स्वातंत्र्य या विषयावर फक्त?
अ, सर, विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना मी एकच आवाहन करेल सर, की जे गोरगरीब लोक आहेत, कारण आता तुम्ही म्हणता की माझ्यासारखा गरिबाचाच विषय तो, कारण मी गरिबीतूनच आलेले आहे म्हणून. पण जे सधन लोक आहेत, अ, जे सधन लोक आहेत, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जो पंधरा ऑगस्ट आहे किंवा आपला स्वातंत्र्य दिन आहे, तर त्या अनुषंगाने जर प्रत्येकाने जर मानस केला की एखाद्या कुटुंबाला आपण मदत करायची, तर निश्चित मला असं वाटतं की जे सधन लोक आहेत त्यांनी जर मदत केली तर भारतात नक्कीच गरिबी राहणार नाही, एवढं मी सांगू इच्छिते. आणि जेही विद्यार्थ्यांना सर मी आता भेटते, तर त्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगते की तुम्ही जेव्हा मोठे होताल तर असं म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे. तर त्या अनुषंगाने मी विद्यार्थ्यांना सांगते की आज आम्ही तुम्हाला मदत करतोय, पण तुम्हीही आम्ही जी मदत दिलेली आहे ती तुम्ही लक्षात ठेवा आणि भविष्यात तुम्ही असंही तरी असंही कुणाच्या तरी कामी या की जेणेकरून समोरच्या व्यक्तीला असं वाटेल की यांनी आपल्याला मदत केली आहे, तुम्ही देण्याच्या माध्यमातून तुम्ही भविष्यात काम करा, एवढंच मी सांगू इच्छिते.
समाजसेवा करायची म्हटलं तर सगळ्यात प्रभावी माध्यम किंवा एक समाजसेवा समाजसेवा म्हटलं तर समजा प्रशासकीय अधिकारी म्हणून म्हणा किंवा राजकीय म्हणा किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये येऊन म्हणा, जास्त प्रभावी सेवा कोणत्या माध्यमातून करता येईल तुम्हाला काय वाटतं?
सर, आता बघा, राजकीय जर पक्ष जर बघितला तर समाजसेवेला जर राजकीय जर टच असेल हा, तर तुम्ही असंख्य लोकांपर्यंत पोहोचू शकता. कारण राजकारणी लोकांच्या हातामध्ये एवढी क्षमता आणि एवढी पॉवर असते की मला वाटतं की त्यांना कुठलीही गोष्ट करायला अशक्य नाही. आणि समाजसेवेला जर राजकारणाची जोड असेल तर निश्चित सर चांगल्या प्रकारे काम करू शकतो. मी नाही तर माझ्या जागेवर जी पण कोणी एक्स वाय झेड व्यक्ती असेल, माझा भाऊ असेल किंवा कोणी बहीण असेल, आणि ती जर इतक्या चांगल्या प्रकारे जर काम करते आणि तिला जर राजकारणाची जोड असेल, एखादा पद तिच्याकडे असेल आणि जनतेने जर तिला पसंती दिली तर निश्चित ती व्यक्ती गरीब लोकांसाठी नक्कीच काम करेल, याच्यात काही शंकाच नाही.
पुढील तुमचं ध्येय काय आहे, म्हणजे जेणेकरून समाजाच्या उपयोगी पडाल याल, काय सांगाल?
सर, म्हणजे मला प्रत्येकजणच हा प्रश्न विचारतो की पुढील ध्येय काय? पुढील ध्येय म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की सीमा ओस्तवाल राजकारणात जाणार आहे असं, आणि बऱ्याच जणांना सर मनातून वाटतं की सीमा ओस्तवालनी राजकारणात जावं. कारण जे पण लोक माझं समाजसेवेचं किंवा सामाजिक कार्य बघतात तर त्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं की सी स म्हणजे सीमा ओस्तवाल जी आहे तर कुठलाही पॉलिटिकली टच नसताना किंवा कुठलंही बॅकग्राऊंड नसताना एक सर्वसामान्य घरातली व्यक्ती किंवा ही महिला लोकांकडून मागून जर मदत मागून जर इतक्या लोकांपर्यंत जर पोहोचू शकते तर तिला जर एखादं पद भेटलं तर ती किती काम करू शकते, हे लोक मला सांगतात की मॅडम तुम्ही पद घेतलं पाहिजे. पण सर मी असं म्हणेल की पद घ्यायचं नाही घ्यायचं हे आपल्या हातातला विषय नाही आहे. आणि जर माझं काम बघून जर एखाद्या व्यक्तीला जर आवडलं, गॉडफादर म्हणतात ना की एखादा गॉडफादर भक्कम पाहिजे आणि त्यांनी जर तुम्हाला संधी दिली तर निश्चित मी त्या संधीचं सोनं करेल. पण असं मला वाटतं की ईश्वराची नक्की एक दिवशी माझ्यावर कृपा होईल आणि माझ्याकडून नक्कीच गोरगरिबांसाठी जास्तीत जास्त प्रमाणात काम होईल हे मला शंभर टक्के वाटतं. त्याच्यामुळं आज तरी मी सांगू शकत नाही की मला पॉलिटिकलमध्ये उद्या संधी मिळेल की नाही मिळेल.
तर नक्कीच ह्या होत्या सीमा वस्तावाल. गेल्या बारा वर्षापासून समाजसेवेचा वसा घेऊन अनेकांच्या जीवनामध्ये स्वातंत्र्य घडवण्यासाठी अनेक दिवसापासून प्रयत्न करत आहेत, जे की समाजसेवेच्या माध्यमातून गोरगरीब असतील, त्यांना खाण्यापिण्याचा प्रश्न असेल, सामाजिक प्रश्न असेल, अडचणीच्या काळामध्ये त्यांना उभं करण्याचं काम गेल्या बारा ते तेरा वर्षापासून नक्कीच या ठिकाणी बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये पाहायला अनेकांनी पाहिलेलं आहे आणि पाहायला मिळतसुद्धा आहे. पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त खास त्यांच्याशी आपण बातचीत केली, त्यांच्या जे काही कार्याचा आढावा, जोखाजोखा आपण सर्वांसमोर मांडण्याचा छोटा प्रयत्न केला आहे. ताई, या ठिकाणी तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सर, मी आपली आभारी आहे आणि जर बोलताना जर माझ्याकडून काही त्रुटी झाली असेल तर मला वाटतं सर्व जनता ही मोठ्या मनाने मला माफ करेल. आणि जाताना मी फक्त एकच त्यांना विनंती करू इच्छिते की गुरु आनंद महिला प्रतिष्ठान हे प्रामाणिकपणे गरजवंतांसाठी काम करतं आणि एक हात मदतीचा यावर्षीपासून आपण उपक्रम चालू केलेला आहे. आणि आपण जर पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने जर आम्हाला आमच्या संस्थेला जर मदत केली तर निश्चित आपण जी मदत दिलेली आहे तर निश्चित ती गोरगरिबापर्यंत, गरजवंतापर्यंत पोहोचेल हे आश्वासन मी तुम्हाला देते. आणि आज आपण इथं माझी मुलाखत घेतली त्याबद्दल मी आपली आभारी आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक, बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.